मोहऱ्यांपासून ते राजघराण्याचे शिक्के, टपालपत्र, तिकीटं यावरील गणपतीच्या दुर्मिळ प्रतिमांचा संग्रह पुण्यातले विनायक आवटे यांच्याकडे पाहायला मिळतो. गेल्या साठ वर्षांपासून त्यांनी हा छंद जोपासला आहे. सांगली, मिरज, जमखंडीपासून ते थायलंड, इंडोनेशिया, सिंगापूर इथली टपाल तिकीटं, नोटा यांचा संग्रह आवटे यांच्याकडे आहे. त्यांच्या विशेष कामगिरीचं कौतुक भारतीय टपाल विभागानं केलं असून दिल्लीतल्या अमृतफेक्स या प्रदर्शनात त्यांना रौप्य पदकानं सन्मानित करण्यात आलं.
गेले साठ वर्ष जवळजवळ मी हे सगळं करतो आहे. माझ्याकडे जगातल्या सर्व देशांनी काढलेली पोस्टाची तिकीटं गणपती चित्र असलेली माझ्याकडे आहेत आणि त्याचप्रमाणे थायलंडनी काढलेलं नाणं देखील आहे. थायलंडच्या नाण्याबरोबर हाँग इंडोनेशियाने काढलेली नोट देखील आहे ज्याच्यावरती गणपती आहे. तशाच प्रकारे बाली बेटांवरती, इंडोनेशियातल्या लहान लहान बेटांवरती दरवर्षी जो कार्यक्रम होतो त्यामध्ये गणपतीवरती खास विशेष स्टॅम्प्स आणि नाणी काढली जातात.
मध्यप्रदेशमधल्या दतिया संस्थानानं गणपतीच्या चित्रांच्या स्वरूपात पहिल्यांदाच टपाल तिकीट काढल्याची माहिती त्यांनी दिली. चंद्र.